Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली पुलाची सर्व श्रमिक संघ कोल्हापूर यांच्या वतीने माननीय नामदार उद्धवजी ठाकरे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय नामदार दिलीपजी वळसे पाटील, कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य द्वारा पोलीस स्टेशन शिरोली पुलाची, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक अतुल लोखंडे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. शिरोली पुलाची सर्व श्रमिक संघ कोल्हापूर यांच्या वतीने माननीय नामदार उद्धवजी ठाकरे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय कामगार मंत्री दिलीप वळसे पाटील यांना पोलीस ठाणे शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक अतुल लोखंडे यांच्याकडे कॉम्रेड अतुल दिघे, कॉम्रेड प्रकाश कांबरे यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये कामगार चळवळीतील केंद्राने केलेल्या बदलापासून महाराष्ट्रातील औद्योगिक संबंधाचे संरक्षण करणे हा विषय असून महाराष्ट्र हे औद्योगिकदृष्ट्या पुढारलेले राज्य आहे. तसेच सामाजिक न्यायाच्या कल्पना मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात निर्माण झाल्या. वारकरी संप्रदाय, रयतेचे राजे शिवाजी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू राजे, कर्मवीर भाऊराव पाटील व घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व या महाराष्ट्राने देशाला दिलेले समतेचे योगदान आहे. या समतेच्या वातावरणातच महाराष्ट्रातच महात्मा फुले यांचे सहकारी नारायण लोखंडे, शाहूराजे डांगे यांच्या नेतृत्वाखालील मुंबई गिरणी कामगार चळवळ अशी एकशे पन्नास वर्षांहून अधिक कामगार कायदे तयार होण्याची परंपरा निर्माण झाली. या कायद्याच्या छायेतच महाराष्ट्र औद्योगिक शांततेमध्ये सुबत्ता निर्माण झाली. आज केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार कामगार कायदे उद्ध्वस्त करीत ते दलाल भांडवलदारांच्या प्रभावाखाली काम करीत आहे. दलालांना उत्पादनात रस नाही, खरेदी विक्रीत आहे. त्यामुळे तेथील उत्पादनाचा तानाबाना नष्ट झाला तरी परकी माल विकून नफा करण्याची त्यांची वृत्ती राहते. महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध औद्योगिक घराण्याचे प्रमुखांनी या बदलामुळे औद्योगिक शांतताच नष्ट होईल असे स्पष्ट मत दिले आहे. अशा प्रकारच्या कायद्यातील बदलांना आमचा विरोध आहे. महाराष्ट्रातील कामगार संघटना संयुक्त कृती समितीने त्याबाबत स्पष्ट अशा सूचना आपल्याकडे केल्या आहेत. आपण महाराष्ट्राचे राज्यकर्ते या नात्याने कामगार कायद्याचे संरक्षण करावे व महाराष्ट्राला औद्योगिक शांतता बहाल करून तेथे सुबत्ता नांदेल याची हमी तयार करावी, अशी विनंती या आम्ही निवेदनाच्याद्वारे करत आहोत. निवेदनावर सर्व श्रमिक संघ कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष comrade Atul Dighe, mechanical and engineering कामगार युनियनचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड प्रकाश कांबरे यांच्या सह्या आहेत. यावेळी Kolhapur steel, sound castings, Yash metallics, perfect pins, Nat foundry, E D steel, Shriram foundry, Nita engineering, accurate engineering, Shriram machine shop, S G iron, Radhanagari power project, Jhawar export आदी कंपनीतील कामगार नेते उपस्थित होते.
यावेळी पाहूया कॉम्रेड प्रकाश कांबरे व अतुल दिघे काय म्हणाले.
या ठिकाणी आपल्या देशामध्ये पंतप्रधान मोदींनी जे काय शेतकरी विधेयक असेल, कामगार विधेयक असेल, शैक्षणिक धोरण असेल या संदर्भात आणि भारतातल्या किती कंपन्या विकायला काढल्या ह्या संदर्भाची माहिती आणि आपल्या कामगार विरोधी कायदे जे केले त्याचं निवेदन आपण या ठिकाणी आपली ही सभा एक दहा मिनिटात संपल्यानंतर जाऊन पोलीस स्टेशनमध्ये द्यायचं आहे. यामध्ये प्रामुख्यानं काय काय मोदींनी धोरण आणलं याच्यामध्ये, तर पहिलं काय असेल तर त्या संदर्भात आपण शैक्षणिक धोरण जे आहे शैक्षणिक धोरण जे आहे ते दोन हजार वीसचं काय आहे, आवाज येतोय पाठीमागे सगळ्यांना? तर ह्याच्यामध्ये एकोणीसशे सहासष्ट ला कोठारी म्हणून आयोग होता, त्यांनी शैक्षणिक धोरण आणलं सुरुवातीला आणि त्याच्यामध्ये सहा टक्के जीडीपी मध्ये जीडीपी मध्ये सहा टक्के तरतूद केली, पण आज अखेर त्या सहा टक्के तरतुदीची त्याच्यामध्ये अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी ला दुसरं शैक्षणिक धोरण आणलं, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये देखील सहा टक्क्याच जीडीपी मध्ये तरतूद केली, त्याची देखील अद्याप ही अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी ला शैक्षणिक धोरण आलं आपल्या देशामध्ये, त्याच्यानंतर त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव ला शैक्षणिक धोरणामध्ये थोडा बदल केला, दोन हजार नऊ ला शैक्षणिक धोरणाचा कायदा आणला आणि दोन हजार तेरा ला त्याची अंमलबजावणी केली. लक्षात आलं का तुमच्या काय काय झालं ते? याच्यामध्ये आता प्रामुख्यानं आपल्या देशात जी काही शाळा कॉलेज आहेत ती साधारणपणे पन्नास हजारच्या आसपास आहेत आणि ती सगळी मोडून त्याच्यामध्ये फक्त पंधरा एक हजार काय करणार आहेत, ठेवणार आहेत. बाकीची सगळी शाळा कॉलेज ही त्याच्यामध्ये बंद करणार आहेत. लक्षात ठेवायचं. आताचं जे काही शैक्षणिक धोरण आणले त्याच्यामध्ये काय बदल आहेत, पहिलं तीन वर्ष पूर्व प्राथमिक शिक्षण, आवाज येतोय पाठीमागा? त्याच्यामध्ये पहिले तीन वर्ष पूर्व प्राथमिक शिक्षण, त्याच्यानंतर पहिली आणि दुसरी, त्याच्यामध्ये साधारणपणे सहा सात वर्ष जातात आपली. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तिसरी, चौथी आणि पाचवी, तिसऱ्या टप्प्यामध्ये पाचवी, सहावी आणि सातवी, लक्षात आलं काय? आणि चौथा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये नववी, दहावी, अकरावी आणि बारावी. साधारणपणे आठवी पर्यंत येईपर्यंत आपला मुलगा चौदा वर्षाचा होतोय. आता ह्याच्यामध्ये बाल कामगार मजूर कायदा जो आहे तो देखील बदल करायचा चाललाय. आता अठरा वर्ष झाले की कंपनीमध्ये कामाला घेतात, चौदा वर्ष इथून पुढे झाले की तुमच्या पोरग्याला कामाला लावायला तुम्ही मोकळं. आठवी पर्यंतच्या पोरग्याला व्यवसाय शिक्षण देणार, त्याच्यामध्ये क्राफ्टिंग असेल, कार्पेंटर असेल, लॉन्ड्री असेल वगैरे वगैरे जे काय असेल ते असेल, ते त्याच्यामध्ये काय करणार, तुम्हाला शिकवणार. आणि चौदा वर्ष झाले की त्यांना आपलं काय करायचं, घ्यायचं आणि आपलं कामाला सुटायचं. शिक्षणाचा काय त्याच्यामध्ये घोळ सगळा म्हणायचा. लक्षात आलं काय? दहावीचा बोर्डाचा त्याच्यामध्ये कुठेही उल्लेख नाही, बारावी बोर्डाबद्दल कुठे त्याच्यामध्ये ठामपणे मांडलेलं नाही, त्यामुळे बोर्ड परीक्षा होणार आहेत की नाही ह्याच्याबद्दलची काय माहिती नाही आहे, लक्षात ठेवायचं.
आता जे काही शैक्षणिक धोरण जे हे केलंय हे कस्तुरी रंगन म्हणून जे कमिटीचे प्रमुख होते त्याच्या अंडर हे शैक्षणिक धोरण हे दोन हजार वीस जे आहे ते लागू केले. आणि ह्याचा जो अभ्यासक्रम असणार आहे तो पूर्णपणे एन सी आर टी म्हणून जे काय केंद्रीय शैक्षणिक धोरण आखणारं संस्था आहे त्यांची, म्हणजे National Council of Educational Research and Training N C R T त्यांच्या अंडर हे शैक्षणिक धोरण सगळं ह्याच्यामध्ये राबवलं जाणार आहे. आता फक्त आपण विरोध करतोय अशातला काय भाग नाही. भाजपच्या ज्या काही संघटना आहेत कामगारांच्या हिताच्या बाजूने काम करणाऱ्या, त्यांनी देखील याच्यामध्ये भारतीय मजदूर संघ असेल त्यांनी देखील त्या कामगार कायद्याला ह्याच्यामध्ये विरोध केलाय. कामगार कायद्याला त्यांनी पण का विरोध केला, तर कामगारांच्या बाबतीतलं जे काही धोरण आहे त्यांनी आता तयार केलेलं त्यामध्ये काय म्हटले की भारतीय संविधान सर्वोच्च न्यायालयाचं ह्याच्यामध्ये काय आहे निर्देशनाचं हनन केले. आता जे काय कामगार कायदे तयार केले त्याच्यामध्ये उद्योजक आणि प्रशासनाच्या बाजूचं हे काय आहेत कायदे आहेत आता सध्याचे. देशामध्ये औद्योगिक शांतता आहे त्याला धोका निर्माण झालाय. त्याच्यानंतर आमची जे काय ट्रेड युनियन आहे त्याची ताकद कमी करायचं या ठिकाणी त्यांनी काम केले आणि कामगारांचं हित त्यांच्या नोकऱ्या त्याच्या संरक्षणालाच गदा आला. त्यामुळं आपण ह्या कामगार कायदे जे आपले आता केलेत नवीन बदल, त्या कामगार कायद्याला आपण तेवढ्यासाठी ह्या ठिकाणी काय करायला विरोध करायला लागले. कामगार कायद्यामध्ये कुठले कुठले बदल केले त्यांनी, तर त्याच्यामध्ये पहिलं जे आणलं आता दो मला वाटतंय मला जुलै दोन हजार एकोणीस त्यांनी एक पहिलं पास केलं, त्याच्यामध्ये वेज कोड आणि वेजेस हे दोन हजार एकोणीसच त्यांनी पास केले. त्याच्यामध्ये काय म्हटले त्यांनी सगळ्यांचा पगार एका तारखेला होणार, आठ तासात काय कामाची काय होणार होणार नाही, वाढ होणार नाही वगैरे असं त्यांनी काहीतरी म्हणले. आणि नंतर जे ते आता परवा तीन त्यांनी जे काही विधेयक आणली राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये मंजूर करून त्याचा जो कायदा केला त्याच्यामध्ये इंडस्ट्रियल रिलेशन बिल एक आहे, त्याच्यानंतर occupational safety health and working condition bill एक आहे आणि तिसरं बिल जे आहे ते सोशल सिक्युरिटी बिल आहे. सोशल सिक्युरिटीमध्ये काय म्हटलं की तुम्हाला आता पाच वर्षाला आपल्याला ग्रॅज्युटी मिळत होती ते आता एक वर्षानं सुरू होणार. त्याच्यानंतर इंडस्ट्रियल रिलेशन बिल आहे त्याच्यामध्ये कसं पूर्वी शंभर कामगार असतील तर ते एक कारखाना बंद करायला झालं तर सरकारची परवानगी घ्यायला लागायची. आता तीनशे कामगार असलं, तीनशे पेक्षा कमी असलं तर मालकांना मुभा कधी पण कंपनी बंद करायला. संप करायचा झाला तर अगोदर चौदा दिवस नोटीस द्यायला लागायची, आता साठ दिवस अगोदर द्यायची. आणि मला वाटतं ते कन्सोलेशनला गेले की ते आणि पुढे तिथं चर्चा होणार, म्हणजे ते काय संपाचं आपलं हत्यारच त्यांनी त्याच्यामधनं काढून घेतले, लक्षात ठेवायचं. असे हे कामगार कायद्यामधील बदल आहेत. शैक्षणिक झाले, कामगार विरोधी झाले, त्याच्यामध्ये आता शेतकरी शेतकरी विरोधी जे कायदे केलेत त्याच्यामध्ये काय केलेत, त्यामध्ये देखील त्यांनी तीन कायदे केलेत. शेतकरी विरोधक जे आहेत, शेतकरी विरोधी जे विधेयक आहेत त्याच्यामध्ये पहिलं विधेयक आहे शेतकरी उत्पादने व्यापार व वाणिज्य प्रोत्साहन सुविधा विधेयक असं आणले. त्याच्यामध्ये काय होणार आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत त्या संबंधितलं हे विधेयक आहे. दुसरं कुठलं आहे, त्याच्यामध्ये काय होणार, ह्या पहिल्या कायद्यामध्ये बाजार शुल्क मिळणार नाही, मध्यस्थी किंवा आडती असतील त्यांचं काय व्हायचं, त्याच्यामध्ये राज्याचं नुकसान होणार.
आणि शेतकऱ्यांच्या मालाला जी किमान आधारभूत किंमत मिळते ती त्याच्यामध्ये काही मिळणार नाही. दुसरं बिल कुठलं आणलंय? कंत्राटी शेतीबाबत दुसरं विधेयक आहे त्यांचं. त्याच्यामध्ये काय करणार आहेत? शेतकरी सक्षमपणे वाटाघाटी करणार का ह्या बिलामध्ये? हे जे काही त्यांनी विधेयक आणलंय कंत्राटी शेती बाबतीचं ते होणार का? त्याच्यानंतर लहान शेतकऱ्यांचं जे काय करार आहे ते करार होणार का ह्या कायद्यामध्ये? असा एक विषय आहे त्याच्यामध्ये. आणि तिसरं जे आणलंय ते आवश्यक वस्तू दुरुस्ती विधेयक. त्याच्यामध्ये काय आहे? अत्यावश्यक वस्तू दुरुस्ती विधेयक आणले. त्याच्यामध्ये मोठ्या कंपन्या साठा करणार. आपला जे काय माल आहे त्याच्यामध्ये मोठ्या कंपन्या ज्या आहेत ते त्याच्यामध्ये साठा करणार. कंपन्या सांगतील तसं उत्पादन आपण करायचं. कांदा निर्यात बंदी याच्यामुळे काय होणार? कायदा अंमलात येईल का नाही याची शंका याच्यामध्ये अतिशय कमी वाटते. लक्षात आलं काय? असे कामगार विरोधी, शेतकरी विरोधी, शैक्षणिक धोरणाचे हे या संदर्भातले कायदे आहेत. आता मोदी सरकार म्हणते की अगोदरच्या सरकारनं सत्तर वर्षात काय केलं? आपण काय त्या काँग्रेसचे समर्थक नाही किंवा त्या भाजपचे आपण कोणाचे समर्थक नाही. आपण जो आपल्या विरोधात कायदा करतो त्यांचे आपण विरोधक, बरोबर ना? आपल्याला कोणाशी काय देणं नाही घेणं नाही. आपल्याला रोज काम करायला पाहिजे तेव्हा आपलं चालणार आहे. आपल्याला कोणाच्या पाठीमाग कोणाला झेंडा घेऊन फिरायची काही गरज त्याच्यामध्ये भासत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे सत्तर वर्षात काय केलं असं म्हणणार, काय केलं सत्तर वर्षामध्ये? हॅलो हॅलो, आवाज येतोय? हा, तर सत्तर वर्षामध्ये काय केलं असं म्हणणाऱ्यानं काय केलं आपण काय त्यांनी समजत नाही, पण नेमकं त्यांनी काय केलं सत्तर वर्षामध्ये? हे बघा, जवाहरलाल नेहरूंनी किती कंपन्या बांधल्या? सरकारी कंपन्या तेहतीस बांधल्या, त्याच्यामधली एक सुद्धा विकली नाही. लाल बहादूर शास्त्रींनी किती बांधल्या? पाच बांधल्या, त्यातली एक सुद्धा विकली नाही. इंदिरा गांधींनी किती बांधल्या? सहासष्ट सरकारी कंपन्या बांधल्या, एक सुद्धा विकली नाही त्याच्यातली. मोरारजी देसाई ही बिगर काँग्रेसी सरकार होतं, त्यांनी देखील नऊ बांधल्या, त्यांनी देखील काही विकलं नाही. त्याच्यामध्ये राजीव गांधींना सोळा सरकारी कंपन्या बांधल्या, त्यानं सुद्धा एकही विकली नाही याच्यामध्ये. विश्वनाथ प्रताप सिंग हे इतर सरकार होतं, त्यांनी दोन बांधल्या, त्यांनी एक सुद्धा विकली नाही. त्याच्यानंतर पी व्ही नरसिंहराव हे सुद्धा काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी चौदा सरकारी कंपन्या बांधल्या, त्यांनी देखील एक सुद्धा विकली नाही. एच डी देवेगौडा आणि इंद्रकुमार गुजराल असे दोन पंतप्रधान झाले, त्यांनी तीन बांधल्या दोघांच्या मध्ये, ते सुद्धा बिगर काँग्रेसी सरकार होतं, त्यांनी एक सुद्धा विकली नाही. अटल बिहारी वाजपेयी हे भाजपचा मुखवट होता, त्यांनी तेवढ्या सतरा कंपन्या बांधल्या नवीन, आणि त्याच्यातल्या जाता जाता त्यांनी सात विकून गेल्या, म्हणजे दहा शिल्लक राहिल्या त्याच्यातल्या. आणि ह्याच्यानंतर मनमोहन सिंग परत सत्तेवर आले आणि मनमोहन सिंग सत्तेवर आल्यानंतर त्यांनी तेवीस सरकारी कंपन्या बांधल्या. असं सगळं मिळून काँग्रेस शासित प्रदेशात बघायला गेला तर साधारण एकशे अडतीस कंपन्या त्यांनी शिल्लक ठेवल्या. अजून त्यातल्या पाचच कंपन्या फक्त विकल्या गेल्या. लक्षात आलं काय? अशा एकशे अडतीस कंपन्या ह्या काँग्रेसच्या कालावधीत बांधल्या आणि ह्या मोदीच्या कालावधीमध्ये एकही कंपनी बांधली नाही. पण संख्या विकणाऱ्याची सर्वाधिक जास्त म्हणजे जवळपास तेवीस संख्या येते, पण आरटीआयच्या माहितीनुसार सव्वीस कंपन्या त्यांनी आता विकायला काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे बांधली नाही एक पण, पण विकायला काढल्या सव्वीस. असं हे आपलं मोदी सरकार सगळ्यांचं आवडतं सरकार आहे, तुम्ही ध्यानात ठेवा. काय केले त्यांनी, काय केले म्हणते आणि हे आम्ही सगळं काय केलेलं तयार केलेलं सगळं विकून खायला लागले, असं सगळं झालंय त्याच्यामध्ये. लक्षात आलं काय? सव्वीस कंपन्यामध्ये साधारणपणे कुठल्या कंपन्या येतील, कंपनीची नावं पण तुम्हाला थोडक्यात माहिती असते, एका दुसरी लक्षात राहील, पण सव्वीसच्या सव्वीस कंपन्या हे आरटीआय खाली माहिती आली आपल्याकडे. हे तेवीस म्हणून दिलीत, पण सीतारामन जे आहेत अर्थमंत्री त्यांनी सव्वीस कंपन्यांचा याच्यामध्ये उल्लेख केला आहे. याच्यामध्ये पहिले project and development India limited जे पीडीआयएल आहे, engineering project India limited E P I L आहे, पवन हंस म्हणून आहे, B and R company limited आहे, एअर इंडिया आहे, जे भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदर टाटांच्या ताब्यामध्ये एअर इंडिया कंपनी होती, ती परत आता विकायला काढली आणि मला वाटते परत टाटाच घेतील अशी त्याची परिस्थिती आहे, कारण ते घेणारच आहेत, कारण त्यांचं ते काय दैवत आहे म्हणायला काय हरकत नाही. सुरुवातीला त्यांचीच होती, खाजगी होती, पण भारतानं ती ताब्यात घेतली. आता परत भारत एवढ्या वर्षानंतर विकायला आले आणि टाटाच घेण्यामध्ये त्यामध्ये इच्छुक आहेत. सेंट्रल इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आहे, सिमेंट कॉर्पोरेशन इंडिया लिमिटेड आहे, इंडियन मेडिसिन अँड फार्मास्युटिकल आहे, सालेम स्टील प्लांट आहे, फेरो स्क्रॅप निगम आहे, नागनार स्टील प्लांट आहे. याच्यामध्ये भारत अर्थ मूव्हर्स म्हणजे बी एम एल आपण म्हणतोय ती सरकारी कंपनी. त्याच्यानंतर H L L life insurance आहे, भारत पेट्रोलियम म्हणजे B P C L, Bharat pump आहे, त्याच्यामध्ये हिंदुस्थान पेट्रोलियम पण आहे, शिपिंग कॉर्पोरेशन आहे, कंटेनर कॉर्पोरेशन आहे, नीलाचल इस्पात निगम आहे, हिंदुस्थान फेरम आहे, याच्यामध्ये भारत पेट्रोलियम पंप म्हणजे बीसीपीएल हे पण आहे, स्कूटर्स इंडिया लिमिटेड कंपनी आहे, हिंदुस्थान न्यूज प्रिंट आहे, कर्नाटक अँटीबायोटिक्स आहे, बेंगॉल केमिकल्स आहे, हिंदुस्थान अँटीबायोटिक्स म्हणजे जी विमानाची विमानाची कंपनी आहे, विमानाची कंपनी जी पुण्यामध्ये आहे मला वाटते ती सुद्धा तिने आता विकायला काढल्या. इंडियन टुरिझम आहे आणि हिंदुस्थान फ्लोरोकार्बन अशा कंपन्या, अशा सव्वीस कंपन्या मोदीने आता विकायला काढल्यात. आणि यांचा जो नफा आहे तो प्रचंड आहे. यांचा सी एस आर फंड तुम्ही बघायला गेला तर हजारो कोटी रुपये आहे आणि विकून आता ह्यांच्यातनं काहीतरी एक लाख उत्पन्न तिने निर्माण करणार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे पूर्णपणे आपल्याला दिशाभूल करून नोटबंदी करा, जीएसटी घ्या, हे सगळं असं मत डायव्हर्ट करायचं, हिंदू मुस्लिम करायचं, कुठेतरी आपलं बॉम्ब टाकायचा झालं म्हणायचं आणि काय करायचं, तुमची मन मतं वळवायची आणि तेवढा मोका साधायचा आणि परत सत्तेवर जायचं आणि परत तुमच्या विरोधात सगळे कायदे तयार करायचे. अशा पद्धतीचं हे मेजॉरिटीचं सरकार करायला लागले. आणि ह्याच्यासाठी आपल्यासाठी मोदी सत्तेवरती राहण्यात एक दिवस देखील सत्तेवरती राहण्यामध्ये आपल्यासाठी धोका आहे. त्यामुळे मोदी सरकार हे जे आहे ते बरखास्त करा अशी मागणी आपण राष्ट्रपतींच्याकडे करायची आहे आणि त्याचं निवेदन देण्यासाठी आपण पोलीस स्टेशनला जायचं आहे. त्यासाठी आपण सगळेजण ह्या ठिकाणी एकत्र जमले. त्यानंतर आपल्या संघटनेचे लाल निशाण पक्ष निशाणवादीचे अध्यक्ष कोल्हापूर जिल्ह्याचे कॉम्रेड अतुल दिघे हे बोलतील. मॅडम तुम्ही बोलणार आहे?
प्रकाश कांबरेंनी चांगल्या प्रकारे माहिती आपल्या समोर मांडलेली आहे. आता कांदा नव्वद रुपये किलो झालेला आहे, पण हे पैसे शेतकऱ्याला जात नाहीत, हे व्यापाऱ्यांना जायला लागले. आणि लासलगावच्या बाजारात कांदा खरेदी करायचं तिथल्या व्यापाऱ्यांनी थांबवलंय. ते म्हणतात मोदीनं केलेल्या कायद्याप्रमाणे किती कांदा साठवायला आम्हाला परवानगी द्या, तोपर्यंत शेतकऱ्याचा कांदा आम्ही खरेदी करणार नाही. म्हणजे कांदा आम्ही नव्वद रुपयाने घ्यायला लागलोय, शेतकऱ्याचा कांदा अजून वावरातच आहे, बाजारात आला नाही. आणि मोदीनं कायदा केल्यामुळे व्यापाऱ्यांना मस्ती आलेली आहे आणि ते म्हणायला लागले की किती कायदा साठवा, कांदा साठवायला आम्हाला परवानगी द्या मोदीच्या कायद्याप्रमाणे, मग आम्ही काय करतो, शेतकऱ्याचा कांदा खरेदी करतो. म्हणजे चटके आम्हाला मोदीचे बसायला लागलेत. माझ्याकडं वोडाफोनचं कार्ड आहे, त्याचं रिचार्ज तीनशे नव्याण्णव रुपये होतं एक साधारण सात महिन्यापूर्वी, चौऱ्याऐंशी दिवसाचं रिचार्ज तीनशे नव्याण्णव म्हणजे चारशे. आता तेच रिचार्ज काही फॅसिलिटीत वाढ नाही, मला सातशेला बसतंय. याचं कारण सरकारी कंपनी बी एस एन एल जी आहे ती मोदीनं विकून टाकलेली आहे. ते बी एस एन एल विकल्यामुळं आता सरकार टेलिफोनच्या धंद्यात नाही आहे. त्याच्यामुळं आता खाजगी भांडवलदार सांगतील ते पैसे आम्हाला द्यायला लागतील. आम्ही वडापमध्ये बसलो तर वडापवाला आम्हाला काय सांगते, एस टी दरानं तुला नेतो, कारण एस टी आहे. उद्या एस टी यांनी जर संपून टाकली तर वडापवाला सांगेल तेवढे पैसे आणि सुटल तेव्हा गाडी. खाजगी बसचं काय आहे, खाजगी बसचं तेच आहे, सांगेल तेवढे पैसे आणि सुटल तेव्हा गाडी. सणासुदीच्या वेळेला जायचं झालं ते सांगते मुंबईला जायला किती लागतील, हजार लागतील, बाराशे लागतील, दीड हजार लागतील, आम्ही मुकाट्यानं काढून देतोय. जेव्हा काम नसतंय, गर्दी नसती, त्यावेळेला आम्ही बसतोय, दोन दोन तास वाट बघतोय. गाडीत तीन माणसं असतात, कुणाला विचारायचं माहिती नाही. मग एक पोरगं येते, म्हणते उतरा उतरा, ही गाडी जाणार नाही. तिथं अजून दोनशे मीटरवर दुसरी गाडी आहे, तिथं तुमचं सामान घेऊन जाऊन तिथं बसा, लगेच जावा, सुट-, सुटणार आहे गाडी. मग आम्ही तिथं असल ती शेवटची सीट असली तरी तिथं जाऊन बसतोय. हे खाजगी जे आहे हे खाजगी या देशामध्ये वाढवायचं आणि भांडवलदारांना समाजाला लुटायला परवानगी द्यायची, हे मोदीचं राजकारण चाललेलं आहे. नोटबंदी केली, आम्हाला आमचं वाटोळं केलं. आता कामगार कायदे रद्द केलेले आहेत. आपण निवेदन तयार केलेलं आहे. काय निवेदनात म्हटलंय, या महाराष्ट्रामध्ये औद्योगिक विकास का झाला?
कारण इथं संतांची परंपरा होती जी समतेची होती. शिवाजी राजांचं गरिबांच्या बाजूचं राज्य होतं. त्याच्यानंतर महात्मा फुले महाराष्ट्रातच झाले, शिवाजी राजे महाराष्ट्रातच झाले, बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातच झाले, कर्मवीर भाऊराव पाटील महाराष्ट्रातच झाले, शाहू राजे महाराष्ट्रातच झाले. हे सगळं जे महाराष्ट्रात झालं त्यामुळे इथं समतेचं वातावरण होतं. त्यामुळे कामगार कायदे सुद्धा महाराष्ट्रातच तयार झाले आणि इथंच औद्योगिक विकास झाला. जरी बिहार बिहार म्हणाले तरी तिथली माणसं आमच्याकडे कामाला येत आहेत. ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती समतेच्या विचारात महाराष्ट्रात तयार झाली. दुसरं मोठं औद्योगिक राज्य कोणचं आहे? तामिळनाडू आहे, ज्या ठिकाणी कळगम म्हणजे समतेचा विचार जन्माला आला. हे जे काय दोन राज्यात झालं ते इतर ठिकाणी का झालं नाही? याचं कारण समतेचा विचार नव्हता. या समतेच्या विचारामध्ये कामगार कायद्याचा विचार हा प्रमुख झाला. आणि आता मोदी काय करायला लागलाय? खरेदी विक्रीवाल्या गुजरातमधनं आलाय, व्यापाऱ्यांच्या, गुजर मारवाडी आम्ही म्हणतोय की नाही, त्या गुजरातमधनं आलाय आणि त्याला देणं घेणं उत्पादनाशी नाही, याचं घे त्याला विक, एवढा धंदा त्या गुजरात्यांनी कायम केला. आणि आता चिनी माल आणून देशात विकायचा धंदा ते करत आहेत. इथं गलवानमध्ये आमचे सैनिक मरण पावल्यानंतर आमच्या लोकांना भयंकर राग आला, चिनी ॲप बंद करायची ठरली. आता गुजरातचा गुजर असलेला अंबानी काय म्हणतोय? अंबानी म्हणतोय चिनी ॲप मी विकत घेतो आणि भारतात चालवतो. विकत घेणार म्हणजे हरामखोरा तू पैसे कुणाला देणार? चिन्यांनाच देणार ना. मग तू कसला देशभक्त आणि तुला मदत करणारा मोदी तरी कसला देशभक्त? हा प्रश्न या ठिकाणी तयार झालाय. तेव्हा असला पंतप्रधानच आम्हाला नको, याला घालवा, अशी भूमिका त्या ठिकाणी आपण तयार करून सगळीकडे निदर्शनं चालली. चंदगडला झालं, आजऱ्याला झालं, गडहिंग्लजला झालं, राधानगरीला झालं, साताऱ्यापर्यंत सगळीकडे निदर्शनं चाललेली आहेत. पण आज सोमवार आपल्या इथं औद्योगिक सुट्टी असल्यामुळं सकाळी जमून आपण निदर्शन करूया असं ठरवलं. त्या पद्धतीनं तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आला, तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दलचं निवेदन पण आपण देणार आहे. काय म्हणणं आहे आपलं? आपण उद्धव ठाकरेंना निवेदन पाठवतोय, हे घाण ही महाराष्ट्रात आणू नका. आमच्या इथल्या शेतकऱ्यानं साखर कारखाने उभे केले. उत्तर भारतात साखर कारखाने आहेत ते मारवाड्यांचे आहेत, शेतकऱ्यांचे नाहीत. इथला शेतकरी सक्षम आहे, लोकशाही त्याला समजते, त्यानं साखर कारखाने उभे केले, सहकार उभा केला. एकूण देशातल्या सहकारापैकी अठ्ठेचाळीस टक्के सहकार एकट्या महाराष्ट्रात आहे. हे आमच्या शेतकऱ्याचं, इथल्या सामान्य माणसाचं वैशिष्ट्य आहे. ही घाण जी दिल्लीवरनं मोदीनं पाठवलेली आहे ही महाराष्ट्रात आणू नका, त्याचे कामगार कायदे महाराष्ट्रात आणू नका. आणि बजाजनं परवा सांगितलं, बजाज हा भांडवलदार आहे, त्याला खरं उत्पादन करायचं असतंय. तो म्हणाला कामगार कायदे मोदीचे इथं लागू झाले तर औद्योगिक शांतता नष्ट होऊन जाईल, कारखाने चालू शकणार नाहीत. कारण का आठ तेहतीस बोनस द्या असं नव्या कायद्यात लिहिले. आम्ही म्हणणार एवढं केलंच गेलो कुठं, वीस टक्के दिला पाहिजे. मग आम्ही आणि मालक भांडण सुरू झालं तर काय होईल? संप होईल. शांततेनं नांदल काय? शांततेनं नांदणार नाही. आणि हे उत्पादन करणाऱ्या मालकांना पण नको आहे आणि कामगारांना पण नको आहे. तेव्हा हे गेलं पाहिजे महाराष्ट्रात नको, हे निवेदन पण आपण देणार आहे. शैक्षणिक धोरण आठवी नंतर पोरं का पोरं कामाला, बारावी नंतर कारकून म्हणून कामाला, आणि पन्नास हजार पेक्षा देशात जास्त कॉलेजेस आहेत. मोदी म्हणतोय फक्त पंधरा हजार ठेवायची. तिथं मेडिकल असलं पाहिजे, इंजिनिअरिंग असलं पाहिजे, आर्ट्स असलं पाहिजे, कॉमर्स असलं पाहिजे, सायन्स असलं पाहिजे. मग घोडावत सोडून कुठलं कॉलेज आणि डी वाय पाटील सोडून राहील का हो? राहणार नाही. किती फी आहे घोडावत मध्ये? शाळेला जायला लाखात फी आहे, कॉलेजला किती द्यायला लागेल? मग आमचं काय होईल? आमच्या पोरांच्या शिक्षणाचं काय होईल? आमचं सामान्य माणसांचं शिक्षण नष्ट करण्याचा धंदा या मोदीनं काढलेला आहे. हे आम्हाला अजिबात चालणार नाही. आणि याच्याकरता या विरोधामध्ये आपण काय करायला लागलेलो आहे हे निदर्शन करून त्या ठिकाणी निवेदन देणार आहे. पोलिसांना विनंती आहे, पोलिसांना विनंती आहे, तुमच्या विरोधात आमचं काय नाही, आमची निवेदन आहे ती मुख्यमंत्र्यांकडे पाठवा. एक गोष्ट. दुसरं काय आहे, दुसरं एक निवेदन आमचं आहे ते राष्ट्रपतींकडे पाठवा, कारण राष्ट्रपतीलाच अधिकार आहे मोदीला बरखास्त करायचा. आता काही लोक म्हणतील चोवीस सालापर्यंत सरकार आहे. चोरांच्या टोळीत कुठला नियम असतोय? चोरांच्या टोळीत नियम नाही. तीनशे खासदार आहेत ते सगळे चोर आहेत, स्वतःच्या मालमत्ता वाढवाय करता राजकारणात आलेले आहेत. तेव्हा या आपसात यांची जर भांडणं लागली तर मोदीचं सरकार झटक्यात पडेल. लय काय कौतुक ह्याचं आम्हाला नाही आहे ह्याच्या मेजॉरिटीचं. जोपर्यंत हे आमच्या विरोधात काम करणारं सरकार आहे तोपर्यंत आमचं जीवन स्थिर राहू शकत नाही. लॉकडाऊन केला, कसा लॉकडाऊन केला? गरिबांचं सगळं वाटोळं झालं लॉकडाऊन मध्ये. अंबानी मात्र सहा नंबरवरनं पाच नंबरवर गेला. कसा गेला हो? मी बाहेरच पडलो नाही घरातनं, मी बाजारातच गेलो नाही, तरी अंबानी मोठा झाला. कारण मोदीनं विकलं, मोदीनं कंपन्या विकल्या, त्या सर कुणी विकत घेतल्या? अंबानीनं विकत घेतल्या, म्हणून अंबानी मोठा झाला. म्हणजे देश विकायचा, भांडवलदारांना मोठं करायचं, आम्हाला तुलवायचं, असं जे धोरण आहे हे धोरण चालणार नाही. याच्या विरोधामध्ये आपण सगळीकडे जागृती करायला लागलोय आणि त्या जागृतीमुळं हे सरकार चोवीस सालापर्यंत सुद्धा टिकू शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. हे थोडंसं आपण लक्षात घेऊया. आणि त्या दृष्टीनं तुम्ही सगळे आलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन. मी प्रकाश कांबरेंना सांगतो की शिष्टमंडळ घेऊन पोलीस स्टेशनला तुम्ही जा. एक शेतकऱ्यांचं निवेदन आहे ते एक तीन लोकांनी द्या, एक पक्षाचं निवेदन आहे ते तीन लोकांनी द्या, एक शिक्षणासंबंध शेतकऱ्यांसंबंधित निवेदन आहे एक तीन लोकांनी द्या. अशी करून वेगवेगळी शिष्टमंडळ जाऊन या ठिकाणी निवेदन आपण द्यावीत. एकूण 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 चार निवेदन आहेत. एक कामगारांचं निवेदन कामगार कायद्याबद्दलचं आहे, एक शेतकऱ्यांबद्दलचं आहे, एक शिक्षणाबद्दलचं आहे आणि एक मोदीला घालवा असं निवेदन, अशी चार निवेदन आहेत. तेव्हा बारा लोक कोणतरी तुमच्यापैकी प्रमुख प्रमुख जे आहेत, प्रकाश कांबरे सांगतील, त्यांनी प्रकाश कांबरे बरोबर त्या ठिकाणी जावं आणि निवेदन द्यावं असं मी विनंती तुम्हाला करतो.
लाल बटे की, लाल बटे की. मोदी हटाओ, मोदी हटाओ. कामगारांची पिळवणूक करणाऱ्या मोदी सरकारचा, कामगारांची पिळवणूक करणाऱ्या मोदी सरकारचा, मोदी हटाओ, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. लाल बटे की, लाल बटे की. मोदी हटाओ, मोदी हटाओ. कामगारांची पिळवणूक करणाऱ्या मोदी सरकारचा, कामगारांची पिळवणूक करणाऱ्या मोदी सरकारचा, लाल बटे की, लाल बटे की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.